हॅलो.
हॅलो.
हां, स्वावलंबी ड्रायव्हिंग स्कूल ना?
हां हां, बोला बोला बोला, काय पाहिजे हो?
गाडी शिकायची होती हो.
शिकायची आहे काय?
हां.
बरं बरं, चालतंय की.
कसं कसं आहे, काय काय लागतंय, काय सांगा की.
हा बघा, आम्हाला 25,000 रुपये आमची महिन्याची फी आहे.
बर.
काय?
हां.
आणि तुमचा एक दाखला.
कसला दाखला अजून ते?
माणुसकीचा दाखला.
माणूस का दाखला कुठे मिळतोय अजून हा?
माणुसकीचा दाखला एक.
हां.
आणि चार फोटो पाहिजे ते.
फोटो दे, फोटो मिळतोय, पण माणूस काय दाखला कुठे मिळतो, कोणाकडे मिळतोय हो?
हां हां, मिळतोय, भेटतोय भेटतोय, ग्रामपंचायतमध्ये भेटतोय.
बरं, आमच्या ते कोतवाल आहे, मग दिल, बघू बघू विचारतो त्याला.
हां हां.
हां. ठीक आहे, ठीक आहे.
त्यातनं तुम्हाला तुम्हाला सांगू, 25,000त म्हणजे दोन चाकीपासनं चार चाकीपर्यंत सगळ्या गाड्या शिकवणार आम्ही.
हां. बर.
आणि त्याचं टायमिंग आहे बघा, सकाळी 8 ते 1.
हां. बर.
8 ते 1 टायमिंग आहे.
ठीक आहे. हां.
ते सगळे विमान, फक्त विमान हेलिकॉप्टर तेवढं नाही बघा त्यात.
हां. आणि अहो, ही तर पहिल्यांदा मी टू व्हीलरची लायसन काढायला सांगायलो आणि तुम्ही मला सांगायला विमान हेलिकॉप्टर.
बाकी सगळ्या टोटल गाडी शिकवणार. हा
माझी एवढी परिस्थिती असते, मी मग तुमच्याकडे कशाला असतो? माझी मी घरी चालवलं नसते का?
हा, ते ही तुम्हाला सांगतोय.
हां.
मग असं करा, आमच्या मावास भावाचं एक गॅरेज दुकान आहे.
हां. हां.
काय?
हां.
गॅरेज दुकानावर तुम्ही एक महिना राहायला लागेल.
बर.
काय?
हां.
कुठं गाडी बंद पडली, कुठं काय खोळांबा झाला तर आपलं आपल्याला दुरुस्त करावं.
गॅरेज म्हणजे कशाच आहे?
हे गाडीचं गॅरेज आहे.
बरं, म्हणजे इंजान बिंजान खोलताय, पंक्चर बिंक्चर सगळं काढता इथं?
हा सगळं, हां.
बर. हां.
पंचर तो दुसरा आहे, ते गाडीचं नुसतं गॅरेज आहे.
बर.
त्यावर तुम्हाला 3 महिने करायला लागेल.
बर.
त्यानंतर पुन्हा टायर दुकान आहे.
बर.
टायर दुकानावर एक महिना करायला लागेल.
आता या ड्रायव्हिंगचा टायर दुकानचा काय संबंध आहे हो?
अहो, कुठं पॅसेंजर आहे ती, कुठं बसली आहे ते केले ती, कुठं पंक्चर झालं केलं. काय?
अरे बाबा, मला पॅसेंजर नाही तर वाढायचे.
काय मग तुम्ही गाडी कशासाठी शिकायला लागलाय?
अहो, गाडी माझी माझी घरगुती, मी नवरा बायको पोरं फिरण्यासाठी करायला लागलोय.
त्या अहो पोरं, हां तुम्ही गाडीनं जाणार हा, तुमची गाडी पंक्चर होऊ शकत नाही का?
बर, ठीक आहे, चला. हां, असं चला. हां.
पंक्चर स्वतः टायर खोलता यावं, पंक्चर दुकानापर्यंत नेता यावं ह्यात.
बर बर, हां, चांगला आहे तुमचा. हां. मग त्या 3 महिन्याचा पगार देणार का?
अहो, 3 महिन्यात ह्यात सगळं, त्यात पुन्हा गाडी शिकवणार की आम्ही. आणि
अहो, मला काय कामगार म्हणून घ्यायला लागलाय का तुम्ही? मला काय कळना.
कामगार कामगार पुन्हा दुसरे एक आहे.
हां. अजून काय राहिलं अजून?
पुन्हा पुन्हा आमच्या मावस भावाचं एक हे भंगारचं दुकान आहे.
बर.
भंगारचं.
हां.
ते तिथं एक 2 महिने भंगारचं हे इकडचं तकडं तकडचं इकडं पार्सल पार्सल करायचं.
काय करायचं, पोच करायचं? हां, भंगार पोच करून काय मिळणार आहे सांगा बरं भाऊ? काय राव पद्धत आहे तुमची, अवघडच काम आहे.
अहो, तुमच्या गाडीत पॅसेंजर बसले तर ती माणसाला कळाय ना का काय हा ड्रायव्हर आहे, हे पहिल्यांदा हे काम केलंय, ती काम केलंय.
बर.
त्यासाठी 2 महिने तुम्हाला काम करायला लागेल भंगारच्या दुकानात, हे दुकानात.
अहो, मला तुम्ही कामगार म्हणून घ्यायला लागलाय का तुमचं घर चालवायला लागलाय, मला हेच काय कळना.
अहो, तसं नाही, तुम्हाला सांगतो, हे एक नियम आहे आमच्या ह्या ड्रायव्हिंग स्कूलचा.
हां. हां. बर.
ही सगळं तुम्हाला करायला लागेल.
अवघड आहे बाबा हे सगळं. असलं कुठं असतं काय राव, सांगा बाबा.
का हो?
असं असतं काय कुठं राव? कामगार म्हणून तुम्ही मला घ्यायला लागलाय, मग गाडी कवा शिकवणार आहे मला?
गाडी गाडी शिकवणार की. गाडी कोण नाही शिकवत म्हणते.
हा, कवा शिकवणार आहे मग?
गाडी शिकवणार गाडी.
किती वर्षानं? पहिलं 2 महिनं हे काय करायचं तुमचं? पंक्चर काढायचं.
गॅरेज दुकानात.
हा, पहिलं 2 महिने गॅरेज दुकानात, टायर दुकानात, आणि 2-3 महिने भंगारचे.
एक महिना टायर दुकानात. हा.
म्हणजे माझं झालं किती, 6 महिने ह्यातच गेलं.
हा.
आणि 6 महिने 25-25 हजार रुपये द्यायचं मी.
हा. हा, 25-25 हजार रुपये द्यायचं. आणि दुसरी अट, अर्धांगी ड्रायव्हर.
हा. बर, अर्धांग वायू झाल्यावर गाडी चालवायची.
म्हणजे कमीत कमी तुम्हाला अर्धांगी झाली तर एका हातानं आणि एका पायानं गाडी चालवता यावी.
मी काय गाडीत बसल्यावर मला अटॅक येणार आहे का? अर्धांग वायू होणार आहे का? अरे घरी आला तर पुन्हा मी कशाला गाडीवर बसतोय?
नहो झाला असला, अहो झाला तर, झाला तर तुम्ही एक बाजू गेली समजा तरी.
हा हा. ए बाबा, अरे दिवाळी यायला लागली आता, तोंडावर आहे, आता पाडवा आहे. ह्या 15 दिवसात मी ड्रायव्हिंग करायचं म्हणतोय आणि सणासुदीचं काम मला तू लाळ वाकायला लागलाय आणि वाकडं तोंड करायला लागलाय माझं.
आणि दुसरे एक अट आहे.
लगा मी ठरवलं होतं गाडी अशी भैंग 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 भ्रुम भैंग अशी वळवून चालवेन म्हणलं होतं.
अहो भोईंग भोईंग, अहो हे केल्याशिवाय तुम्ही तर पळवू शकत नाही गाडी तुम्ही.
आणि तुमचं काय लावलंय राव? आधी आधी मला टू व्हीलर शिकवा, चार चाकी राहू द्या. मला टू व्हीलर गाडी भैंग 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 करून पळवायची आहे.
सगळे शिकवणार तुम्हाला. मग 25,000 रुपये कशासाठी घ्यायचं आहे तुमचं? ह्यासाठी तर घ्यायचं तुम्हाला सगळी गाडी टकाटक.
कशासाठी? ए बाबा, मला तुझं ड्रायव्हिंग फिरविंग काय नको.
आणि दुसरी गोष्ट,
हा,
स्टँडिंग ड्रायव्हर, उभा राहून गाडीचा.
आता हे अजून काय पद्धत आहे कशी? आणि गाडीत उभा तर राहत का राव? थटतंय की.
अहो ती एक आहे, तुम्हाला सांगतो की असू द्या, 6 फूट असू नाही 10 फूट असू, त्याचा काय विषय नाही.
माझी उंची 6 फूट आहे. हा हा, बर.
स्टँडिंग ड्रायव्हर एकान बारीला तुम्हाला मुळव्याध झाला असलं,
ए बाबा, नाव काढू नको तसलं घाणेरडं. मला तसला काय रोग बेग नाही.
अहो मुळव्याध झाला असं ऐकून घ्या. तुम्ही काय टाकली बिकले काय सकाळी? का मारले बिरले?
नाही नाही नाही, मी टाकं बिकत काय सुद्धा नाही बघा.
काय मारले बिरले का?
कशाचं मारले आता सकाळ दोन तीन माश्या मारले त्या तोंडावर हाणले गाल, ते गालावर उठले बघा इथं.
हा बर.
हा, कशाला मारतोय? तुम्हीच आमचे लागलाय मारायला.
स्टँडिंग ड्रायव्हर म्हणजे कसं माहित आहे का, तुम्हाला मुळव्याध झाला असलं तर एका बाजून बसून गाडी कमीत कमी चालवता यावी, ह्यासाठी स्टँडिंग ड्रायव्हर.
हा, बर. ए बाबा, मला मुळ्यात नाही काय नाही, तू तसलं काय करू नको, मला तुझी गाडी चालवायची नाही म्हटलं होतं. विचार केलता आपण गाडी शिकावी, गाड्याची भैंग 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 करून पळवा म्हटलं होतं. तर हे तो काय नवीनच काढलंय.
हा.
ती 3 महिने 6 महिने तुमच्यात कामं करा. अरे कामगार म्हणून घेताय काय मला? मला ड्रायव्हिंग तुमच्याकडे शिकायची नाही, विषय कट करा.
अहो मग तुम्ही कोणाला फोन लावलाय आधी?
अहो, स्वावलंबी ड्रायव्हिंग स्कूलमध्ये फोन लावलाय.
नीट फोन बघा, नीट लावा.
हा,
स्वामींली ड्रायव्हर स्कूल नाही, काय नाही, काय नाही.
मग तुझं तोंड बिंड काय पेटलं होतं काय काय आधी? तुला कळत नव्हतं, सांगायचं नव्हतं का माकडा
अहो तुम्ही काय म्हटला मग आधी? मला हेच करायचं आहे, मला अशी गाडी शिकायची आहे, म्हणून म्हटलं जरा मज्जा करावी, गमत करावी.
खेंबड्या? बरं, कुठनं तुला सकाळ कोण भेटले का? गोळ्या बिळ्या संपल्या द्या काय तुझ्या?
अहो आमच्या गोळ्या संपल्या ना, आपण नंबर नीट बघायचा, नीट लावायचा.
छबे बोले छो.
<laughs> शब्या बोलत छो.
माझं डोकं खाऊ नको, नाही तर ताणून ताणून हाणीन ताणून.
हा.
ठेव फोन.